Sonali लाईफस्टाईलमध्ये परत एकदा स्वागत करत आहे. आज झाली गुढीपाडवा, पण फक्त गुढी उभारण्याच्याच पुरतं नाही, तर गुढीपाडव्याचा गुढी उभारल्यानंतरचं काय? आता खूप ठिकाणी नुसतं 8 वाजता सकाळी उठून गुढी उभारतो, नंतर त्याची पूजा करतो, नंतर दुपार झाली की गुढी काढतो. पण आमच्या पुण्यामध्ये नेमकं गुढीपाडवा साजरा कसा केला जातो? नवीनच वाटतंय ना? हो, पण त्या दिवशी म्हणजे 14 वर्षानंतर जवळपास श्री रामचंद्र प्रभू आपले वनवासातून 14 वर्षे वनवास भोगून ते परत आले होते आपल्या अयोध्येत. मग हा दिवस साजरा होणार, नुसती गुढी उभारून होणार? बिलकुल नाही. तर आजचा हा गुढीपाडव्याचा खरा सण संध्याकाळी आमच्या पुण्यामध्ये कसा साजरा केला जातो, चला माझ्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगते.
सकाळी 7 वाजेपासून आम्ही पूजेला गेलो होतो. नवीन घराच्या तिथं आम्ही गुढी उभारली. सकाळीच हा व्हिडिओ तुम्ही बघितला, पूर्ण तोरणसहित कशा प्रकारे केलं, कसं केलं, कसं गेलो, काय काय केलं, हे सगळं आपण सकाळच्या ब्लॉगमध्ये बघितलं. तिथे त्यानंतर दुपारच्या वेळेस आम्ही नैवेद्यही दाखवला. घरचा नैवेद्य, देवांची पूजा केली, घरातल्या सगळ्या नैवेद्यालाही देवांनाही नैवेद्य दाखवला आणि गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीला नैवेद्य घेऊन गेलो आणि तिथंही त्याची पूजा केली. मस्त पाटावर चौरंग करून तिथं दिवाबत्ती सगळं करून आणि नैवेद्य अर्पण केला. त्यानंतर दुपारच्या 3:30च्या सुमारास आम्ही परत गेलो तिथे आणि गुढी खाली उतरवली. खाली उतरल्यानंतर तिथे त्यांचे कडुलिंबाची पानं असतात तेही आम्ही चाकले आणि ज्या गाठ्या होत्या त्या मुलांना गळ्यात घालून आणि कडे दिले. सो अशा प्रकारचा पूर्ण आम्ही गुढीपाडव्याचा हा सण दुपारी 12पासून म्हणजे सकाळी 8 वाजेपासून तर 4 वाजेपर्यंत असा साजरा केला. आता हा सगळीकडे साजरा केला जातो, पण त्यानंतरचं काय? त्यानंतरचं आमच्या पुण्यामध्ये <clears throat> वेगळा गुढीपाडवा चालू होऊन जातो. 14 वर्षे वनवास करून खूप सारे म्हणजे 14 वर्षाचा वनवास भोगून श्रीराम प्रभू रामचंद्र आपल्या जन्मभूमी म्हणजेच अयोध्यामध्ये परतले. त्या उत्सवाची सुरुवात पुण्यामध्ये सुरू होती संध्याकाळी 4पासून. आता ती कशा पद्धतीने कशी हे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये म्हणजे ह्याच ब्लॉगमध्ये पुढे सांगत आहे, त्यामुळे हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता संध्याकाळची वेळ झाली होती, आम्ही गुढी उभारली, गुढी उतरवली, सगळं झालेलं. आम्ही निघालो आमच्या श्री प्रभू रामचंद्र यांच्या उत्सवात. तिथं गेल्यानंतर तुम्हाला आवाजावरून कळतच असेल की नेमकं काय. 14 वर्षाचा वनवास भोगून ते परत आल्यानंतर छोटे छोटे मुलं त्यांच्याच वेशभूषामध्ये तिथे मिरवणुकामध्ये उभा होते. आणि ही आहे पुण्याची अस्सल नाद, याला म्हणतात ढोलताशी. पुणेरी ढोलताशी तुम्ही ऐकलेच असेल, त्याची सुरुवात ही इथून छोटीशी झलक.
पूर्ण पुण्यामध्ये म्हणजे पूर्ण सगळीकडे नुसता एकच नाद, तो म्हणजे नुसताच आपला ताशे, ढोल ताशे असा. आणि पुण्याचे आणि नाशिकचे ढोल ताशे हे सगळेच पुऱ्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे, तर पुऱ्या भारतातही खूप फेमस आहे. याचं मेन अट्रॅक्शन असतं इथल्या मुली. हो, आता हे जे मुलं आहे हे सगळे कॉलेजचे आहे, पण एक्झॅक्टली बॅक साईडला हे बघा, हे आहे नारी स्त्री शक्तीचं एक जिवंत उदाहरण. म्हणजे मुली ज्या प्रकारे हा ढोल वाजवताना तिथला कोणताही माणूस उभा नुसता शांत राहूच शकत नाही. जी ऊर्जा येते ना ती वेगळीच असते. आणि ह्या अशा उत्सव गाजत वाजत मोठ्या प्रमाणात श्री प्रभू रामचंद्र यांची मिरवणूक केली जाते. आणि हाच आहे असली गुढीपाडव्याचा संध्याकाळचा सोहळा, तो फक्त पुण्यामध्येच घडू शकतो. कारण की पुणे म्हणजे संस्काराची भूमी, संतांची भूमी, सगळ्या मायभूमी आणि इथे सगळं ज्ञानाचा पिटोरा इथे ह्या पुण्यामध्येच घडला आहे. तर मग गुढीपाडव्याचं खरं महत्त्व माहीत असूनही ते साजरा करणार नाही असं कधीच नाही. इथेच सगळ्या बायकांनी मस्तपैकी सजून धजून फेटे वगैरे घालून आणि सगळ्यात शेवटी जेवढे लहान मुलं आहे, कुणी त्यांना हनुमान बनवलं, कुणी सुग्रीव बनवलं, कुणी राम बनले, कुणी लक्ष्मण बनले, कुणी सीतामाता बनल्या, तर कुणी काय, इतके सुंदर असे मुलं कॉस्ट्यूम घालून होते. आणि त्याच्या मागे होता प्रभू श्री रामचंद्र यांचा फलक आणि चालले होते आनंदाने हा मिरवणूक. सो ही आहे पुण्याची काशी. संध्याकाळच्या उत्साहाची तयारी सकाळपासूनच नियोजन केले जाते. 8 दिवसापासून तालीम आणि मुलांचा उत्साह हा अगदी हाय लेवलचा असतो आणि प्रत्येक गोष्टीत रस घेऊन ह्या प्रकारे मंत्रमुग्ध होऊन जातो. ही मिरवणूक आता पूर्ण तिथपर्यंत जाणार होती जिथे प्रभू श्री रामचंद्र यांचं मंदिर होतं. याला मध्ये इतकी ट्राफिक आणि इतकी पॅक झाली होती, म्हणून आम्ही हे सगळं मिरवणुकीचा आनंद घेतल्यामुळे घेतला आणि लगेच आम्ही टू व्हीलरवर पुढे निघून गेलो. कारण की दादूही होता, दादू लहान होता आणि इतका वेळ त्याची कॅपॅसिटी नव्हतीच की तो ही सगळं बघू शकेल. जेमतेम आम्ही अर्धा एक घंटा तिथं राहिलो, त्यांच्या मिरवणूकमध्ये आम्ही सहभाग झालो, त्यांच्यामध्ये आम्ही उभा राहिलो, सगळं केलं. पण मग आमचीही वेळ आम्ही पाहत आम्ही पुढे डिरेक्टली मंदिराकडे गेलो. आता मी तुम्हाला थोड्या वेळ सांगले की छोटे छोटे मुलांनी सीता माता, प्रभू श्री रामचंद्र आणि संत तुकाराम महाराज, हनुमानजी इतके सुंदर सुंदर असे ना त्यांचं हेवा वाटत होता मला. खरंच इतके निरागस बालक इतके सुंदर कॉस्ट्यूममध्ये बसले होते ना की त्यांची लीलाच वेगळी वाटत होती. छोटे छोटेसे प्रभू रामचंद्रही दिसले, त्यांचेही आम्ही दर्शन घेतले आणि मग तिथून पुढे मी निघाले आपले प्रभू श्री रामचंद्र यांच्या मंदिराचं दर्शन घ्यायला.
सो आजच्या दिवशी मंदिरामध्ये इतकी भयानक गर्दी होती की ती मुंगीसारखी सुद्धा जागा नाही, एवढी भयानक गर्दी होती. पण आमचं नशीब की मिरवणुकीमध्ये खूप सारे ऑलरेडी लोकं आले होते, त्यामुळे थोडंसं आम्हाला वेळ भेटला आणि आम्ही तिथे मंदिरात जाऊ शकलो. सो अशा प्रकारे गुढीपाडव्याचा 4 वाजेपर्यंतचा गुढीचा दिवस आणि 4 नंतरचा श्री प्रभू रामचंद्रांची ही आगमनाची वेळ अशा प्रकारे पुण्यामध्ये साजरा केला जातो आणि हे दरवर्षी परंपरेने केलं जातं. सर, कशा वाटला हा गुढीपाडव्याचा खरा उत्सव जो नेहमी पुण्यामध्ये होतो? नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी पहिले सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल पहिल्यांदा त्यांनी करा, लाईक करा, कमेंट करा. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. तोपर्यंत बाय.